न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Sangamner शहरातील जोर्वे नाका, दिल्ली नाका, कोल्हेवाडी रोड या गजबजलेल्या ठिकाणी आता police प्रशासन आणि नगरपालिकेच्या सहकार्याने CCTV बसविण्यात आले आहेत. कंट्रोल रूमद्वारे या ठिकाणावर police प्रशासनाची करडी नजर असणार आहे. काही दिवसांपूर्वी जोर्वे नाका परिसर, दिल्ली नाका परिसर, कोल्हेवाडी रोड परिसर या ठिकाणी दोन गटात हाणामारीच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे शहरात तणावाचे वातावरण तयार झाले होते. मोठ्या प्रमाणात अतिक्रमण, बेशिस्त वाहनचालक, किरकोळ गोष्टींवरून वादविवाद असे प्रकार नेहमीच या ठिकाणी घडत असतात. त्याकरिता जोर्वे नाका परिसरात police चौकी, पोलिसांची गस्त आणि आता कॅमेऱ्याची बारीक नजर असणार आहे. यामुळे या ठिकाणी आता समाज विघातक प्रकरणाला आळा बसेल. संगमनेर शहरातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये याकरिता हा निर्णय प्रशासनाकडून घेण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. न्यूज सुपर वनसाठी दिनेश बांगर, संगमनेर.